शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका tejaswi ghosalkar यांची मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी नियुक्ती झाली. ही नियुक्ती विशेष आहे, कारण ही बँक सध्या भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या नियंत्रणाखाली आहे. तेजस्वी घोसाळकरांच्या नियुक्तीनंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. या नियुक्तीमागचं नेमकं कारण काय आहे आणि खरंच tejaswi ghosalkar Thackeray गटाची शिवसेना सोडून आता भाजपच्या वाटेवर आहेत का, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी tejaswi ghosalkar यांची नियुक्ती झाल्याची घोषणा गुरुवारी एकोणीस जूनला बँकेचे अध्यक्ष आणि भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी केली. तेजस्वी या शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका असून त्यांनी गेल्या महिन्यात दहिसर विधानसभा क्षेत्रातील शिवसेनेच्या महिला शाखेच्या प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या या नियुक्तीमुळे आगामी बीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. या नियुक्तीमागचं कारण सांगायचं झालं तर tejaswi ghosalkar यांची ही नियुक्ती त्यांचे पती माजी नगरसेवक abhishek ghosalkar यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर झाली. abhishek ghosalkar यांची फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये गोळ्या झाडून हत्या झाली होती आणि त्यानंतर ही जागा रिक्त होती. यावर प्रवीण दरेकर यांनी सांगितलंय की ही नियुक्ती सहानुभूतीच्या आधारावर आणि सर्वानुमते घेण्यात आली, परंतु ही नियुक्ती भाजपचे आमदार आणि बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांच्या पाठिंब्याने झाली असल्यामुळे tejaswi ghosalkar यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना आता आणखीनच बळ मिळाले. मात्र प्रवीण दरेकर यांनी याबाबत स्पष्ट केलंय की ही नियुक्ती abhishek ghosalkar यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर झाली असून यात कोणताही राजकीय हेतू नाहीये. दुसरीकडे tejaswi ghosalkar यांनी देखील स्पष्ट केलंय की त्या अजूनही शिवसेना ठाकरे गटासोबत आहे आणि त्यांनी कोणताही विश्वासघात केलेला नाहीये. पण त्यांच्या या नियुक्तीमुळे त्या भाजपच्या जवळ जात असल्याच्या चर्चांना आता उधाण आलंय. विशेषतः आगामी बीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही नियुक्ती ठाकरे गटासाठी धक्का मानली जाते. असं बघायला गेलं तर tejaswi ghosalkar यांनी मे दोन हजार पंचवीस मध्ये दहिसर मधील शिवसेनेच्या महिला शाखेच्या प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता. त्यांनी पक्षातील स्थानिक नेत्यांकडून सहकार्याचा अभाव असल्याचा देखील आरोप केला होता. यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत बैठक केली होती, जिथे त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यांचे सासरे शिवसेनेचे माजी आमदार vinod ghosalkar यांनीही नुकतंच उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची भेट घेतली होती. त्यांनी त्यावेळी सांगितलं की आपल्या सुनेवर म्हणजेच tejaswi ghosalkar यांना शिंदेच्या शिवसेनेकडून आणि भाजपकडून पक्ष प्रवेश करण्यासंदर्भात दबाव टाकण्यात येत असल्याचा आरोप vinod ghosalkar यांनी केला होता.
मात्र भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याच्या पाठिंब्याने तेजस्वी घोसाळकर यांची नियुक्ती झाल्याने त्या शिवसेना सोडून आता भाजपच्या वाटेवर आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचबरोबर abhishek ghosalkar यांच्या हत्येनंतर तेजस्वी यांना जनतेकडून मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळाली आणि त्यांच्या या नियुक्तीमुळे त्या भाजपमध्ये गेल्यास ठाकरे गटाला दहिसरमध्ये मोठा धक्का बसू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. शेवटी काय, तेजस्वी घोसाळकर यांच्या मुंबई बँकेच्या संचालकपदी झालेल्या नियुक्तीने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. ही नियुक्ती फक्त एक सहानुभूतीचा निर्णय आहे की यामागे काही मोठा राजकीय डावपेच आहे आणि tejaswi ghosalkar आता खरंच शिवसेना सोडून भाजपच्या वाटेवर आहेत का, या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच देईल. पण एक गोष्ट नक्की आहे, ही बातमी आगामी बीएमसी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.